राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार महेश कोठे यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक 3 मध्ये भव्य पदयात्रा काढण्यात आली.
सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार महेश कोठे हे संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढत आहेत. बुधवारी प्रभाग क्रमांक 3 मध्ये भव्य पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेत भाजपचे माजी नगरसेवक सुरेश पाटील, नागेश वल्याळ यांची उपस्थिती होती. दरम्यान भाजपचा बालेकिल्ला असलेल्या शाहीर वस्ती, भवानीपेठ, घोंगडे वस्ती भागात महेश कोठे यांनी प्रचंड शक्ती प्रदर्शन केलं. या पदयात्रेचं ठिकठिकाणी जल्लोषात स्वागत करण्यात आलं. दरम्यान यावेळी प्रतिक्रिया व्यक्त करताना महेश कोठे यांनी गेल्या 20 वर्षात मालकांनी जनतेची फसवणूक केली, त्यामुळे यंदा त्यांना जनताच घरी बसवणार असं सांगितलं.
मी आता इथं बालेकिल्ला म्हणत होते, आता हा बालेकिल्ला कोणाचा आहे हे आता लोकांनी दाखवून दिलेला आहे. या भागामध्ये बदल हे लोकांनी ठरवलेलं आहे, कारण 20 वर्षामध्ये त्यांची फसवणूक झाली. याच भागामध्ये इथले नगरसेवक संजय कोळींनी मालकाला विनंती केली होती की इथले आमचे मुलांना काम नाही आहे, मालक कुणाला तरी कामं लावा, पण त्यांचंसुद्धा ऐकलं नाही. हे आपलं दुर्दैव आहे. ह्या भागामध्ये सगळे आपल्याला माहिती आहे की हातावरचं पोट असणारे लोकं जास्ती आहेत आणि त्यांना कामाची गरज आहे. आज आपण बघतोय, मी वारंवार सांगतोय की त्यांनी छोटं तरी एखादं युनिट चालू केलं असतं तर आज त्यांना बोलायला जागा राहिली असती. प्रत्येक एरियामध्ये गेल्यानंतर लोकांची हीच मागणी आहे की ह्यांनी काही केलं नाही आणि महेश कोठे काहीतरी करू शकेल, ही भावना सगळ्याच्या मनामध्ये आहे.
माजी नगरसेवक सुरेश पाटील यांनी महेश कोठे हे 50,000 मताधिक्यानं निवडून येणार असल्याचं स्पष्ट केलं.
शाहीर वस्तीचं परिवर्तन नाही, फक्त शेळगी भागात काही ठिकाणी परिवर्तन झालं आहे, बाकीचं कुठं परिवर्तन झालेलं नाही आहे. शहर वस्तीत तर कुठं रस्ते, पाणी, ड्रेनेज, दिवाबत्ती हे आमचं काम आहे. मला एक रुपया निधी दिला नाही, ते मी काम केलेलं आहे. इथं काम केले असतील काही नगरसेवक आमचे, परंतु त्यांनी काम न करता त्यांनी खरं तर मोठमोठे प्रोजेक्ट आणलं पाहिजे. या ठिकाणी MIDC आणलं पाहिजे, वस्त्रोद्योगाचा धंदा उघडलं पाहिजे होतं, अनेक MIDCमध्ये कंपन्या आणलं पाहिजे होतं, इथं IT park आणलं पाहिजे होतं. यांनी पालकमंत्री असताना 8 मंत्रिपद होते, राज्याचं मंत्री होता, एखादा राज्यात कुठं फिरलं नाही, फक्त शहर उत्तर सोडून कुठं गेलेलं नाही, शहर उत्तरमध्ये बी कुठं गेलं नाही, फक्त मयत पाळणा, कुठलं चोळी याच कार्यक्रमाला गेलेला आहे, बाकीच्या कुठल्याही कार्यक्रमाला गेला नाही. 5 वर्षाला एकदा फक्त रस्त्यावर हात जोडून फिरायचं हे बरोबर नाही.
माजी नगरसेवक नागेश वल्याळे यांनी यंदा शहर उत्तरमध्ये बदल नक्की असल्याचं म्हटलं.
आणि या पदयात्रेला आपण पाहत आहे किती मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. याचाच अर्थ कळतं की येणाऱ्या 20 तारखेला किंवा 23 तारखेच्या निकालावर काय परिणाम होणार आहे. आम्ही बदल घडवण्याचा जो हे मांडला आहे, शपथ घेतली, त्या बदल नक्की यावेळी घडवणार. मी असतील, सुरेश पाटील असतील, अन्य जे ज्येष्ठ कार्यकर्ते जे भाजपात होतो, जे आज तुतारीच्या पाठीशी आहे, एवढं एकच कारण आहे की या 20 वर्षाचा कुंटलेला विकास आणि या कुंटलेला विकासला आणि बेरोजगार केलेला माणसाला आम्ही लांब ठेवणार आहोत आणि येणाऱ्या काळात आम्ही नक्की बदल घडवून काढणार आहोत.
यावेळी सूरज पाटील यांनी विद्यमान आमदारांवर टीकास्त्र सोडलं.
या रोडची जर परिस्थिती आपण ज्या रोडला उभारलो, हा रोड देशमुखांच्या निधीतनं झालेला आहे, पण 6 महिन्याच्या आत पूर्ण निघून गेला तो रोड. पण अशा प्रकारे जे नगरसेवक म्हणतो ना आपण, नगरसेवकच ठेकेदार झाले, फक्त काही नाही, कार्यकर्त्यांची भरती नाही ना कुणाची भरती नाही, फक्त नगरसेवक लोक यांचे चेले चिपाटे जे ह्यांच्यासाठीच चाललं फक्त. पण दुसरा विकासाचा मुद्दा, त्यांनी चार टर्म आमदार आहेत आणि 5 वर्ष पालकमंत्री आहेत, त्यांनी एक ठोस भूमिका सांगायला पाहिजे की बाबा मी हे हे काम केलं म्हणून. फक्त त्यांनी जर सांगू वाटलं तर महेश अण्णांसमोर त्यांनी बसायला पाहिजे की बाबा महेश अण्णा पण समोर बसतील आणि देशमुख मालक बी समोर बसतील, की दोघांनी सांगायला पाहिजे की बाबा देशमुख मालकांनी किती काम केलं आणि आमच्या महेश अण्णांनी नगरसेवक असताना किती काम केलं, ह्याच्यामध्येच कळून.
ही पदयात्रा शाहीर वस्ती इथून दाळगे प्लॉट, ढोरगल्ली, भाजी मार्केट, घोंगडे वस्ती, भवानीपेठ, जोडभावी पेठ भागातून निघाली. या पदयात्रेत कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.